Hello, welcome back to my channel. आणि आज आम्ही आलोय रायगडला, कार्यक्रमासाठी बोलवलं आम्हाला. आणि माझ्यासोबत आहे तुम्ही सर्वांची लाडकी साक्षी.
हाय साक्षी डोंगरे.
मेकअप कसा वाटतो?
हो, आणि तुम्हाला सांगायचं राहिलं की हे हेअर्स कलर केलेत ना, ते हे पायल मेकओवर्सने केले आहेत. सो तुम्हाला पण असे तात्पुरतेचे करून घ्यायचे असतील तर नक्कीच तिच्या पेजला फॉलो करा. आणि हिची ID, main ID Payal Varthe आहे, म्हणजे ते पायल मेकओवर म्हणून पण ओपन करणार आहे.
हे
आणि हिने मेकअप पण तिनेच केला, खूप सुंदर केला, आवडला.
हे खोटं बोलते, असं काय नाहीये, असं काय नाहीये. मी आता आलोय जेवायला.
येणार आहे हो.
आणि काका नितेश हाय, हे ब्लॉग मध्ये हाय.
थांब ना, नितेश बिझी आहे ना यार, तुला कळत नाही.
हाय संदेश. हा साक्षी, जावा पुढे. साक्षी जेवणार नव्हतीस ना?
तर दिले म्हटलं पण ठीक आहे, मी दोन घास खाईन आणि बाकीचं पार्सल करेन, पण तुला देणार नाही.
तर जेवणार का नाहीयेस?
सर्वांना थोडं थोडं सर्व करा. हा, दोन घास खाईन ना, आता भूक लागले, थोड्या थोड्या कसं टाकू नाही शकत.
जेवणार का नाहीयेस? नितेश नितेश नितेश.
बघू नको, लाज वाटते. नाही पाहिजे.
का
खाय खाय, पोटात दुखेल मला.
डान्स प्रॅक्टिस करते साक्षी.
नको ना इज्जत घालवूस.
प्रॅक्टिस केलंयस ना?
झालं माझं हाल ग तुला पाहून पोरी, झालं माझं हाल.
झाली मी तुझीच दिवाणी, झाली मी तुझीच दिवाणी.